नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी संदेश या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. आज आपण स्वामी समर्थांचं एक अनुभव तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करत आहोत. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचे शब्द केवळ आश्वासन नसून संकटात सापडलेल्या भक्तासाठी तो एक मोठा आधार आहे. आज आपण असाच एक सत्य अनुभव पाहणार आहोत. ही गोष्ट आहे एका निस्सीम स्वामी भक्ताची, ज्याचे नाव होते विठ्ठल. विठ्ठल एका साध्या कंपनीत नोकरी करायचा. घरची ओढाताण होती, पण स्वामींवर त्याची अफाट श्रद्धा होती. एकदा काय झाले, मध्यरात्री विठ्ठलच्या लहान मुलीला अचानक खूप ताप भरला. तिचे शरीर तापाने फणफणू लागले आणि तिला श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता. रात्रीचे 2 वाजले होते. विठ्ठलच्या खिशात जास्त पैसे नव्हते आणि त्या पावसात दवाखान्यात जाण्यासाठी कोणतेही वाहन मिळेना. विठ्ठल आणि त्याची पत्नी पूर्णपणे घाबरून गेले. मुलगी बेशुद्ध पडल्यासारखी झाली. अगतिक होऊन विठ्ठल स्वामींच्या फोटोसमोर उभा राहिला. त्याच्या डोळ्यांतून पाणी वाहत होते. तो फक्त इतकंच म्हणाला, स्वामीराया, आता तुम्हीच काय ते करा. मी हरलो आहे, पण माझ्या मुलीला वाचवा. अचानक दारावर जोरात थाप पडली. विठ्ठलने दार उघडले तर समोर पाऊस पडत असूनही एक वृद्ध गृहस्थ उभे होते. त्यांच्या डोक्यावर छत्री होती आणि खांद्यावर एक जुनी पिशवी होती. ते म्हणाले, काय झालं बाळा? मुलगी आजारी आहे का? मी इथून जात होतो, वाटलं विचारून बघायचं. मी डॉक्टर आहे. विठ्ठलने त्यांना तातडीने आत घेतले. त्या वृद्धाने मुलीला तपासले. आपल्या पिशवीतून एक औषध काढून तिला पाजले आणि विठ्ठलच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाले, भिऊ नकोस, स्वामी समर्थ महाराज तुझ्या पाठीशी आहेत. आता तुझी मुलगी नीट होईल. विठ्ठल त्या डॉक्टरांसाठी पाणी आणायला स्वयंपाकघरात गेला आणि अवघ्या काही सेकंदात बाहेर आला तर काय चमत्कार, समोर कोणीच नव्हते. दरवाजा बंद होता. विठ्ठलने बाहेर जाऊन पाहिले तर पाऊस थांबला होता, पण रस्त्यावर कोणाच्याही पावलांचे ठसे नव्हते. ते वृद्ध डॉक्टर कुठे गायब झाले कोणालाच कळाले नाही. काही वेळातच मुलीचा ताप उतरला आणि ती शांत झोपी गेली. दुसऱ्या दिवशी विठ्ठल जेव्हा कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी स्वामींच्या मठात गेला, तेव्हा स्वामींच्या फोटोकडे बघून त्याच्या अंगावर काटा आला. स्वामींच्या फोटोतील मूर्तीने तशीच वस्त्रे परिधान केली होती, जशी त्या रात्री आलेल्या वृद्ध डॉक्टरांच्या अंगावर होती. तर स्वामी भक्तांनो, स्वामींना हाक मारण्यासाठी मोठ्या शब्दांची गरज नसते. फक्त मनापासून दिलेली एक हाक पुरेशी असते. ते आजही आपल्या आसपास आहेत, फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.